आयुष्यात सुखी राहायचं आहे ना, तर ही गोष्ट आपण डोक्यातून नेहमी काढून ठेवली पाहिजे, आपल्या डोक्यातच यायला नको. कोणती आहे पुढे व्हिडिओमध्ये सांगते. नमस्कार, कशा आहात मैत्रिणींनो तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त असाल. तर खूप दिवसांनी स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर ही आहे सोमवारची सकाळ आणि मुलं शाळेत गेलेली आहेत. त्यांना शाळेत सोडल्यावर मी घरी आले, नाश्ता केला आणि मग घरातली कामं सुरू केली. तर सर्वात आधी मला काम करायचं आहे म्हणजे दिवाळीची लायटिंग काढायची आहे. तर एक लायटिंग मी राहू देईल, जी विंटर लायटिंग आहे तर ती ठेवेल मी, आणि बाकीच्या ज्या दोन होत्या दिवाळीला लावलेल्या त्या मी आता काढून घेते आणि त्या व्यवस्थित ठेवते, म्हणजे जेणेकरून पुढच्या वर्षी जेव्हा परत लागेल ती तेव्हा गुंता होणार नाही तिचा. आता थोडासा वेळ लागेल पण नीट ठेवते. तसे लायटिंग खूप मोठ्या नाही, छोट्याच आहेत, पण म्हटलं चला नीट ठेवूयात. आणि त्यानंतर हे फुलं जरा नीट ठेवायचे आहेत. ते असं होतं ना, एखादी वस्तू आपल्याला नाही नीट दिसली की आपल्याला पटतच नाही, तसं ह्या फुलांच्या बाबतीत आहे माझं. ते जर अशी बेंड झालेली इकडे तिकडे दिसली ना तर मी ती नीट ठेवते. मुलं खेळतात इथे बॉल किंवा काहीतरी, ते धक्का लागतो आणि ते फुलं इकडची तिकडे होतातच, तर ती नीट ठेवली. सर्वात आधी मी किचनमध्ये जाणार आहे, कारण मला किचनची कामं आहेत भरपूर. सर्व पहिले मी काय करायची माहिती आहे का मैत्रिणींनो, मुलांना शाळेत सोडायच्या आधी थोडासा वेळ मिळायचा ना तेव्हाच मी झटपट झटपट क्लीन करून घ्यायची किचन ओटा. पण आता तसं नाही करत, कारण खूप थकायला होतं या गोष्टींमुळे. तर म्हटलं नाही, मुलांना शाळेत सोडून आलं आपल्याकडे वेळ असतो, शांततेचा असतो, तेव्हा जास्त पटपट कामंसुद्धा होतात. आणि इथे थंडी भरपूर आहे, त्यामुळे जे मिरचीचं झाड आहे ना ते थोडंसं जळायला लागलेलं आहे आणि मिरच्या माझ्या छोट्या छोट्याच असताना पिवळ्या होत आहेत. तर म्हटलं काढून घेऊ जेवढ्या काढता येतील, पण अगदीच टिल्लू पिल्लू आहेत त्या, तर दोनच काढल्या आज मी, बाकीच्या आहेत बघूयात. तर माझासुद्धा नाश्ता झाला. आता मी किचनचं क्लिनिंग करेल. आता इथे सकाळचा टिफिन, मुलांचा टिफिन, हजबंडचा टिफिन, चहा असं सगळं सामान पसरलेलं असतं. तर मी प्रयत्न करते की जागच्या जागी वस्तू ठेवाव्यात, पण होतं असं कधीतरी की नाही होत, कारण कधीकधी मुलं टँट्रम्स थ्रो करतात, त्यांना वेळ द्यावा लागतो आणि प्रत्येक वेळेसच आपण परफेक्ट असू ना ही गोष्ट तर नसतेच. असो, तर इथे मी मूग बांधून ठेवलेले आहे. थोड्या वेळ पाणी नितळत ठेवते, त्याचं थोडंसं होतं त्यामध्ये, आणि त्यानंतरच मग ते जरासे गरम उबदार जागेमध्ये ठेवते, म्हणजे मोड येतील. तर इथे थोडंसं बेसनचा चिला उरलेला होता, तर मी त्याला डब्यात ठेवून देते आणि पटपट ओट्याची क्लिनिंग करून घेते. आज आहे सोमवार, सो मी पहिल्यापासून ना माझं ठरलेलंच आहे, म्हणजे की सोमवार म्हटलं की मी फ्रीज थोडासा ऑर्गनाईज करते, कारण रविवारी आपण शनिवार रविवारमध्ये जेव्हा कधी ग्रॉसरी आणतो, मग ते पॅकेट्स असतात, भाज्या असतात, मग मेथी, पालेभाज्या असतील, कोथिंबीर वगैरे असेल, ते जशाच्या तशा आपण ठेवतो फ्रीजमध्ये. आणि मग मी सोमवारी काय करते, मिरच्यांचे देठ काढून ठेवते, कोथिंबीर निवडून ठेवते. हे सगळी कामं मी करते आणि हे करत असताना मला गोष्टी लक्षात पण येतात की कोणती भाजी आपल्याला पटकन संपवायची आहे किंवा कोणती खराब होती आहे का, ती काढून वेगळी ठेवायची. कारण एक जरी खराब भाजी त्यामध्ये असेल तर ती बाकीच्या भाज्यांना खराब करते आणि फ्रीजमध्ये पण भाज्या खराब होतात, त्यामुळे काळजीही घ्यावीच लागते. सो सगळं सॉर्टिंग व्यवस्थित करून ठेवते, म्हणजे आठवडाभर ना डोक्याला टेन्शन नसतं. त्याचप्रमाणे फळांचंसुद्धा करते मी, की फळं आमच्या घरात भरपूर असतात, भरपूर लागतात पण, कारण सगळेजण फळं खातात. सो फळं पण जी मागची उरलेली असतील ती पुढे ठेवणं किंवा खराब झालेली, कारण संत्री वगैरे पटकन थोडीशी खराब होऊ शकते. आता तरी थंडी आहे त्यामुळे होत नाही, पण ते बघून मग व्यवस्थित ठेवायचं. अशा सगळ्या गोष्टी सोमवारसाठी मी ठेवलेल्या असतात. तर येस, आता पहिल्यांदा मी ओटा क्लीन करते, कारण तो क्लीन झाला की मग मला थोडंसं सामान इथे काढता येईल. तुमचं कसं रुटीन असतं कमेंट करून नक्की सांगा. मी आज या व्हिडिओमध्ये ना एक महत्त्वाचा टॉपिकवर डिस्कस करणार आहे, so don't skip the video. तर हे बघा, आजकाल ना आपण सगळे खूप छान छान ब्लॉग्स बघतो सोशल मीडियावर. कित्येक जण आपण सोशल मीडियावर कोणाचा तरी सुंदरसं रुटीन बघत असतो, परफेक्ट किचन सेटअप, सुंदर सजलेलं घर, टाईम टेबल बघतो आणि आपण कुठेतरी लगेच ठरवतो की येस, आपणही उद्यापासून असंच करायचं. पण मग होतं काय माहिती आहे का, 2 दिवस चांगले जातात, आपण करतो त्यांचं रुटीन फॉलो की ओ येस, सकाळी मला उठल्यावर असं करायचं आहे, तसं करायचं आहे, दिवसभर असं करायचं आहे, घर असं ठेवायचं आहे मला. पण तिसऱ्या दिवशी ना आपण थकतो आणि चौथ्या दिवशी आपण परत आपल्या जुन्या सवयीमध्ये येतो. याचं कारण का होतं माहिती आहे का, आपण कोणाचं कंटेंट वर्क, कोणाचं काहीच कॉपी करू शकत नाही, कारण आपलं घर, आपली परिस्थिती, आपल्या जबाबदाऱ्या, आपला स्वभावच मुळात वेगळा असतो. कोणाचं रुटीन 5 जणांच्या कुटुंबासाठी असेल तर कोणाचं 2 लोकांसाठी असेल, तर कोणाचं 10 जणांसाठी असेल. तर कोणाला सकाळी वेळ मिळतो, कोणाला रात्री वेळ मिळतो, कोणी पूर्णपणे गृहिणी असेल तर कोणी गृहिणी आणि नोकरी दोघं घर म्हणजे दोघं सांभाळत असतील. तर मग दुसऱ्यांच्या टाईमटेबलवर आपलं मॅच कसं होईल ना, आणि कम्पेअर अजिबात करायचं नाही, कारण ह्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या आयुष्यामध्ये ना कुठेतरी सॅडनेसला इन्व्हाइट करता. तर इथे ना आपण एक रियालिटी चेक करायला पाहिजे. ते म्हणजे कसं माहिती आहे का, हां, आपण मदत घेऊ शकतो कंटेंटची की अरे हां, ही असं करते आहे, म्हणजे आपल्याला ना ह्याच्यातून हा पॉईंट म्हणजे हे रुटीनचा एक भाग आपल्याला फॉलो करता येईल, कारण हे चांगलं वाटतंय. त्यामुळे ना काय करायचं माहिती आहे का, आपलं घराचं रुटीन आहे ना आपल्यानुसार बनवायचं. आपल्या वेळ काय आहे, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, त्यानुसार आपलं रुटीन आपण सेट करायचं आहे. छोट्या छोट्या बदलापासून सुरुवात करायची. समजा तुम्ही एक सुंदरसा व्लॉग बघितला, त्यामध्ये त्यांनी खूप छान ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ शेअर केलेला आहे किंवा अजून काही असेल, मॉर्निंग रुटीन असेल, आफ्टरनून रुटीन असेल, जे पण काही असेल, तर त्यामध्ये जर तुम्हाला वाटतंय ना की अरे हां, ह्याची ना ही सवय खूप छान आहे आणि कदाचित मी माझ्या आयुष्यामध्ये ती अप्लाय केली तर पॉझिटिव्ह चेंज माझ्यामध्ये होऊ शकेल, मग ती सवय आपण ना घेऊ शकतो. आता समजा ह्या व्हिडिओमध्ये 10 चांगले पॉईंट असतील तर 10च्या 10 आपण अंमलात नाही आणू शकत स्वतःच्या, कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे. तर ॲटलिस्ट तुम्ही एक पॉईंट केला, तो तुम्हाला छान सेट झाला, मग तुम्ही दुसरा पॉईंट नंतर करू शकतात. असं तुम्ही जर केलं तर त्याचा उपयोग होईल. आणि छोट्या छोट्या बदलांपासून सुरुवात करायची, एकदमच परफेक्ट रुटीनच्या मागे लागायचं नाही. ही चूक मी केली होती की नाही माझं घर मला पण परफेक्टच हवं, आणि मी इतकी थकायची, इतकी थकायची ना, मग नंतर कळालं की नाही, पूर्ण घर एकाच वेळेस स्वच्छ होत नाही, काही ना काहीतरी मिस आउटच होत आहे आणि आपण दमतोय. सो मी ती गोष्ट सोडून दिली आणि हे ॲक्सेप्ट केलं की मी परफेक्ट नाही आहे, कोणीच नसतं रादर, सगळेजण इम्परफेक्ट असतात कोणत्या ना कोणत्या गोष्टीत आणि प्रत्येकजण शिकत असतो. विद्यार्थी हा नेहमी शिकत असतो, तसं आपण आपल्या आयुष्यामध्ये रोज काही ना काहीतरी शिकत असतो. सो आणि तिसरा पॉईंट म्हणजे इतरांकडून ना आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे, कॉपी करायचं नाही. म्हणजे आता एखादा छान व्हिडिओ आहे, त्यामध्ये आपण 100%च्या टक्के आपल्या आयुष्यामध्ये लगेचच फॉलो करायचं नाही, तर 10% आपल्याला त्यामधलं अप्लाय करावं असं वाटतं तर तेवढंच करायचं. सगळंच आयुष्य एकाच वेळेस आपण काही बदलू शकत नाही, त्यामुळे ही गोष्ट सर्वात महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे. आणि रेफरन्स घ्यायचा, पण आपलं जे घरातलं रुटीन असतं ना ते आपल्यानुसार, आपल्या सोयीनुसार, आपल्या घरातल्यानुसार सेट करायचं असतं. आणि जे काही रुटीन आपण सेट करतो त्याचं आपल्याला ओझं वाटायला नको. तर अशा पद्धतीने आपण आपल्या घराचं रुटीन सेट करायचं असतं. आणि खरं रुटीन हेच असतं जे तुम्हाला शांत, संतुलित, आनंदी ठेवतं, ना की तुम्हाला स्ट्रेस्ड आउट करून ठेवतं. सो स्वतःला समजूनच घेतल्यावर स्वतःमध्ये खरे बदल होतात असं मला वाटतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता माझं घरातलं काम झालेलं आहे. व्हिडिओमध्ये मी काहीच थोडंफारच दाखवलं, पूर्ण दाखवलं नाही, कारण प्रत्येक वेळेस तो अँगल शूट ठेवा, कॅमेरा सेट करा आणि शूट करा हे पॉसिबल होत नव्हतं. सो सगळी कामं झालीत. आता मी थोडंसं फ्रूट ब्रेक घेतलेला आहे. एक फळ दिवसा खायचं असं ठरवलेलं आहे मी. सो ते खात आहे आणि थोडंसं माझं डायरी रायटिंग असतंच, हे मी स्किप करत नाही. थोडंसं बुक रीडिंग असतं, त्यामुळे मला खूप छान वाटतं. सो मी हे करत आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.